डिजिटल इंडिया चे डिजिटल न्यूज मत मराठी न्यूज खानदेश वारकरी सेवा मंडळातर्फे शहरात विविध वार खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह व विविध पुरस्कार प्रदान करण्यात आले गेल्या एकवीस वर्षापासून शहरात अखंड हरिनाम सप्ताह आणि पुरस्कार वितरण सोहळा खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने करीत असतात सहा तेरा तारखेपर्यंत अखंड हरिनाम सप्ताह हो शहरातील प्रभाग क्रमांक अकरा मधील पवननगर प्रीतीसुधाजी शाळेजवळ कॉटन मार्केटच्या पाठीमागे श्री प्रसन्न हनुमान व रामेश्वर महादेव मंदिर येथे महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार यांनी सप्ताहात उपस्थित होते यात वारकरी संप्रदायासाठी आपलं उभं आयुष्य असणाऱ्या जनमानसाला संपर्काचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खानदेश वारकरी रत्न खानदेश वारकरी भूषण व वा खानदेश ज्येष्ठ वारकरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले खानदेशातील ज्येष्ठ संत परमपूज्य विठ्ठल बुवा चौधरी परमपूज्य मोठे बाबा कृष्णाजी माऊली जायखेडकर परमपूज्य नत्थुशी बाबा राजपूत परमपूज्य संत दगाजी बापू या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवन गौरव पुरस्कार वारकऱ्यांना प्रदान करण्यात आलाय या कार्यक्रमाला नाशिक धुळे नंदुरबार जळगाव या जिल्ह्यातून अनेक मान्यवर व वा ज्येष्ठ वारकरी कीर्तनकार संत मोठ्या संख्येने उपस्थित होते याप्रसंगी बेलदारवाडी येथील हरिभक्त हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली यांच्या हस्ते जळगाव जिल्ह्यातील जामोद येथील सखारामपूर इलोर हरिभक्तपरायण तुकाराम महाराज यांना खान्देश वारकरी रत्न पुरस्कार व शिंदखेडा तालुक्यातील भंडणेकर येथील हरिभक्त परायण नारायण महाराज राजपूत यांना खान्देश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित केले नाशिक धुळे जळगाव नंदुरबार जिल्ह्यातील वारकऱ्यांना ज्येष्ठ वारकरी पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला प्रमुख पाहुणे म्हणून हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदार वाडीकर नागाई संस्थांचे महंत प्रणवगिरी महाराज हरिभक्त परायण संजय धोंडगे देवळा महंत सतीश महाराज भोंगे हरिभक्त परायण सुदर्शन महाराज गोंधूर पाठशाळा आदींसह मान्यवर होते या कार्यक्रमाचे आयोजन खान्देश वारकरी सेवा मंडळाचे अध्यक्ष सुधाकर भोकरे सचिव सुनील वाघ कार्याध्यक्ष डॉक्टर भास्कर पाटील उपाध्यक्ष हिरामण गवळी यांच्यासह मंडळाचे सदस्य व मोठ्या संख्येने वारकरी संप्रदाय उपस्थित होते ठाम मत मराठी सोपान धुळे पुरस्कार वितरण सोहळा घेत असतो त्या माध्यमातनं हे एकवीसवा वर्ष या एकवीसवा वर्षी गेल्या एक सहा तारखेपासून तेरा तारखेपर्यंत खांदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह या ठिकाणी पवननगर मार्केट यार्डच्या मागे घेण्यात आला महाराष्ट्रातील की नामवंत कीर्तनकार त्या सप्ताहाला उपस्थित होते आणि आज महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायासाठी आपलं उभा आयुष्य वेचणाऱ्या जनमानसाला सन्मार्गाचा मार्ग दाखवणाऱ्या संतांना खानदेश वारकरी रत्न खान्देश वारकरी भूषण आणि खानदेश ज्येष्ठ वारकरी पुरस्कार आज या ठिकाणी पुरस्कार प्रदान करण्यात आलेला आहे त्यात कृष्णाजी माऊली गायखेडकर आणि बाबा राजपूत श्री दगाबाबाजी आणि या सर्व संतांच्या नावाने वारकरी जीवनगौरव पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्यात आला या कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातून नंदुरबार जिल्ह्यातनं जळगाव जिल्ह्यातनं धुळे जिल्ह्यातनं अनेक मान्यवर अनेक ज्येष्ठ वारकरी कीर्तनकार संत आज या ठिकाणी उपस्थित आहेत त्यामध्ये कामिख्याय नागाई संस्थांचे महंत श्री प्रभगिरीजी महाराज बेलदारवाडीचे संत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर माऊली बेलदारवाडीकर हरिभक्त परायण श्रीराम मंदिराचे मताधिपती महंत सतीश महाराज भोली महंत अनंतराज आनंदाजी कजवाडेकर महाराज श्री माधवनाथजी महाराज श्री तुकाराम बाबाजी जेऊरकर असे अनेक संता आज या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आहेत आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या माध्यमातून जे अनेक उपक्रम वर्षभर आम्ही राबवत असतो त्या उपक्रमातील हा अत्यंत महत्त्वाचा मानाचा पुरस्काराचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आजच्या कार्यक्रमाला खानदेश वारकरी सेवा मंडळाचे जिल्हाध्यक्ष सुधात्र बाबू मोदी त्यांच्यासह वारकरी मंडळाचे सर्व विश्वस्त तालुका अध्यक्ष संघटक सर्व पदाधिकारी सदस्य आणि या चारही जिल्ह्यातनं मोठ्या संख्येने आज वारकरी बंधू भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत या माध्यमातून पुरस्कार ती सर्वच वारकरी ज्येष्ठ संतांना ज्येष्ठ वारकरी बंधू भगिनींना आम्ही या माध्यमातून हाती शुभेच्छा देतो आणि विनंती आम जनतेला करत आहे लोकशाहीचा उत्सवसुद्धा महाराष्ट्रभर नव्हे तर देशभरात सुरू आहे मतदान हा आपला पवित्र हक्क आहे एखादी गोष्ट झाली नाही तर त्या गोष्टीविषयी न्याय मागण्याचा आपण प्रयत्न करतो पण न्याय देणारा सक्षम व्यक्ती असावा देव धर्मासाठी देव या जनतेसाठी काम करणारा व्यक्ती असावा म्हणून प्रत्येक नागरिक बंधू भगिनींनी ज्याला मतदानाचा अधिकार आहे त्याने ते कुठल्याही पक्षाला देऊ हा त्याचा प्रश्न परंतु एक देशासाठी आपलं प्रथम कर्तव्य म्हणून येत्या वीस तारखेला मतदानाचा हक्क आवर्जून बजवावा अशी खानदेश वरकरी सेवा मंडळाची आम्ही वतीने आम्ही विनंती करीत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका